भर दिवसा कुविख्यात गुंडाचा धारदार शस्त्राने खून. इस्लामपूर येथील कुविख्यात गुंड नितीन संजय पालकर वय वर्ष पस्तीस याला दोन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केला. गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी भर दिवसा वाळवा बाजारसमोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली. पालकर याच्यावर खून व खुनाचा प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोकाही लावण्यात आलेला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गुरुवारी दुपारी वाळवा बाजारजवळ असलेल्या एका पानटपरीसमोर पालकर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ असते. भर रस्त्याच्या रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने सर्वत्र एकच आरडाओरडा व धावाधाव सुरू झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. खुनाची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हारुगडे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संशयितांच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या. दोघा हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेले असून हल्लेखोराच्या अटकेसाठी पथकही रवाना करण्यात आलेली आहेत. याच वाळवा बाजार परिसरात यापूर्वी खुनाच्या तीन घटना घडलेल्या आहेत. पालकर याच्या खुनामुळे इस्लामपूर शहरामध्ये एकच खळबळ माजलेली आहे.